गारव्यासारखा. आता हे सगळं तुमच्यासाठी. पुढचं जे कडवं आहे ना तुमच्यासाठी, कारण तुमचं एज असं आहे की तुम्ही आता वेस्ट जाऊ शकता, एखाद्या गोष्टीचं व्यसन लागू शकतं, अशा स्टेजमध्ये तुम्ही आहात. आणि त्याच्यासाठी मिस्टर राऊत यांनी एक कडवं टाकलेलं आहे तुमच्यासाठी. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. कारण हा मित्रच आपल्याला सांगतो की हे खरं आहे आणि हे चांगलं आहे आणि हे वाईट आहे. सो तुमच्याकडे आरशासारखा मित्र असला पाहिजे, तोच व्यसनी नको. आरशासारखा म्हटलं जे दिसतंय ते तुम्हाला सांगणारा पाहिजे. पुढचं कडवं. आता पुष्कळ वेळा आपल्याला टेन्शन येतं, कोटामध्ये पुष्कळ विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्या, दररोजची काही ना काही बातमी असते, स्ट्रेस आलेला असतो. ॲक्च्युली प्रत्येक आई वडिलाला वाटतं की माझा मुलगा किंवा मुलगी चांगली बनली पाहिजे, चांगला करिअर झालं पाहिजे, आणि ते तुम्हाला थोडासा स्ट्रेस देणारच. आणि जर का थोडाही थोडाही स्ट्रेस जर का तुम्ही घेतला नाही आता आणि असे भगोड्यासारखे आत्महत्या केल्या तर कसं होणार आहे, कसं बनणार आहे तुमचं करिअर? मग आई वडिलांनी काहीच बोलायचं नाही का? त्यांनी तुमच्यावर एवढा टाईम खर्च केला, एवढं प्रेम दिलंय, एवढा पैसा खर्च केलाय, त्यांची अपेक्षा असते की तुमचं फक्त करिअर चांगलं हो, राईट? आणि तरी पण काही मूर्ख आत्महत्या करतात. तर त्या लोकांसाठी पण मिस्टर राऊत यांनी एक चांगलं कडवं दिलं. And see, I really feel this poem that everybody should learn. पुढचं कडवं. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असता जवळ, मित्र असता जवळ मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आता एक शेवटचं कडवं, पुष्कळसे कडवे आहेत त्याच्यामध्ये. Now I am completely parched. शेवटचं जे की मला खूप आवडतं आणि त्या कवितेचा तो शेवट पण आहे. मिस्टर अनंत राऊत यांनी पण ते म्हटलं की त्याचा शेवट असा आहे. जाळताना मला देह ठेवा असा, जाळताना मला देह ठेवा असा. कसा? उत्तरेकडे दक्षिणेकडे पुष्कळसे आपले संस्कार असतात, तसं नाही. जाळताना मला देह ठेवा असा, जाळताना मला देह ठेवा असा, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. Thank you so much.